करण्यासाठी धाराशिवच्या रेल्वे स्टेशनला येतो त्यावेळेस जनरल डब्याची जी अवस्था असते ती अतिशय बघवत नाही. म्हणजे त्याच्या बाबतीत नेमकं माणसंच प्रवास करतात का जनावर प्रवास करतात अशी अवस्था त्या जनरल डब्याची झाली. जनरल डब्यामधल्या एखाद्या माणसाला जर बाथरूमला जायचं असेल तर अर्धा तास त्याला राहिलेल्या ठिकाणापासून निघावं लागतं, तेव्हा त्याची बरोबर अर्धा तासानं तो त्या इच्छित स्थळी पोहोचतो. इतकी दुरावस्था त्या जनरल डब्याकडे आलेल्या रेल्वे रेल्वे गाडी आली बिदरवरनं की अक्षरशः जनरल डब्यामध्ये घुसण्यासाठी लोकांनी मधनं दरवाजे बंद केलेले असतात. ही लोक बाहेरून वाजवत असतात की उघडा उघडा धाराशिवच्या रेल्वे स्टेशनला येतो त्यावेळेस जनरल डब्याची जी अवस्था असते ती अतिशय बघवत नाही. म्हणजे त्याच्या बाबतीत नेमकं माणसंच प्रवास करतात का जनावर प्रवास करतात अशी अवस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे. महात्मा गांधीजींनी सांगितलं की खरा ग्रामीण भारत हा गावात राहतो, त्या सामान्य माणसाचा विचार करून देश चालवणं आपण अपेक्षित आहे. बुलेट ट्रेन झालं, वंदे भारत झालं, ठीक आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण या जनरल डब्यामध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची व्यथा, अवस्था, परिस्थिती आपण त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. आपण त्यांना सुद्धा माणूस म्हणून त्या ठिकाणी त्यांचं जाणं, त्यांचा प्रवास त्या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे. आणि जनरल डब्याची सुद्धा तेवढ्या प्रमाणात संख्या वाढवणं गरजेचं आहे, त्यांचा प्रवास सुसह्य करणं गरजेचं आहे. कारण जनरल डब्यामधल्या एखाद्या माणसाला जर बाथरूमला जायचं असेल तर अर्धा तास त्याला राहिलेल्या ठिकाणापासून निघावं लागतं, तेव्हा त्याची बरोबर अर्धा तासानं तो त्या इच्छित स्थळी पोहोचतो. इतकी दुरावस्था त्या जनरल डब्याची झालेली आहे. माझ्याकडे आलेल्या रेल्वे रेल्वे गाडी आली बिदरवरनं की अक्षरशः जनरल डब्यामध्ये घुसण्यासाठी लोकांनी मधनं दरवाजे बंद केलेले असतात, ही लोक बाहेरून वाजवत असतात की उघडा उघडा दार उघडा, अशी बिकट अवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यामुळं निश्चित वंदे भारत करा, बुलेट ट्रेन करा, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण त्याचबरोबर ह्या सामान्य माणसाच्या जगण्याला सुद्धा, ज्याच्यामध्ये भारत देशातील फार मोठी लोकसंख्या कव्हर होते, त्या माणसाचं जगणं सुद्धा जनरल डब्यामध्ये संख्या वाढवून किंवा त्याच्यात बाबतीत काही इम्प्रुव्हमेंट करून आपण त्याचं जीवन सुद्धा प्रवासाचं सुसह्य करावं, ही सुद्धा विनंती मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय. सभापती महोदय, आपण बघितलं असेल, अपंग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, पत्रकार असतील, यांना रेल्वेच्या प्रवासात पूर्वी सूट होती. अचानक कोरोनाच्या नंतर ती सूट आपण त्या ठिकाणी बंद केली. बंद बंद झाल्याच्या नंतर आम्ही अनेक वेळेस, मी मागच्याही टर्मला होतो, मागच्याही टर्ममध्ये अनेक वेळेस या सभागृहाच्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना भेटून सुद्धा मागणी केली की ही जी सूट होती अपंग, ज्येष्ठ नागरिक आणि पत्रकार बांधवांना प्रवासातली रेल्वेच्या, ती सूट त्या ठिकाणी पूर्ववत प्रमाणे त्या ठिकाणी चालू ठेवावी, ही सुद्धा मागणी मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय. दा लातूरची एक रेल्वे फॅक्टरी आहे. प्रत्येक निवडणुकीचं वर्ष आलं की त्या फॅक्टरीचं उद्घाटन होतंय.
आता मला वाटतं दुसरी वेळ आहे या फॅक्टरीचं उद्घाटन व्हायची, पण अजूनपर्यंत त्या लातूरच्या कोच फॅक्टरीमधून तयार झालेला डबा काही बाहेर पडलेला नाही अजून. उद्घाटन मात्र दोन वेळेस झालंय. त्यामुळं जे काही करायचंय ते नुसतं फक्त निवडणुकीच्या पुरतं, उद्घाटनाच्या पुरतं मर्यादित न राहता आपण जी घोषणा, जे आश्वासन त्या ठिकाणी त्या भागातल्या जनतेला दिलंय ते आश्वासन पूर्ण होण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर डब्याची निर्मिती त्या ठिकाणी त्या रेल्वे कोच फॅक्टरीमधनं लातूरच्या व्हावी, ही सुद्धा कळकळीची मागणी मी आपल्या माध्यमातून सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना करतोय. सभापती महोदय, आपण बघितलं असेल आमच्याकडं पूर्वी नॅरो गेज होतं, ब्रिटिशाच्या काळापासून रेल्वे मार्ग होता. त्या नॅरो गेजचं रूपांतर त्या ठिकाणी ब्रॉड गेजमध्ये झालं. ब्रॉड गेजमध्ये रूपांतर झाल्याच्या नंतर मी रेल्वे विभागाच्या बऱ्याचशा अधिकाऱ्याला विनंती केली की बाबा तुमची जमीन नेमकी कुठपर्यंत आहे, त्याच्या मालकीच्या हक्काच्या बाबतीत तुमच्याकडे काय कागदपत्र आहेत ते त्या संबंधित शेतकऱ्यांना द्या. कारण मतदारसंघातले शेतकरी त्या दोन्ही बाजूचे कायमस्वरूपी माझ्याकडे येत राहतात की रेल्वेवाले येतात, एक खुंटा गाडून जाते आणि म्हणते चला आमची जमीन इथूनच आहे. तर मा सन्माननीय रेल्वे मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की नेमके त्या बॉर्डर कुठं आहेत, रेल्वेच्या मालकीच्या संदर्भात काय कागदपत्र रेल्वेकडे आहेत ते रेल्वे विभागाला द्यायला लावून त्यासुद्धा शेतकऱ्याच्या बाबतीत आपण सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांच्या जमिनीच्या सुद्धा रेखा ज्या आहेत त्या ठरवून त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. संपवतो सभापती.